सो आमकां एक तेजे वतीन हांव एक रिक्वेस्ट करूंक सोदता की तुमी जर फाटीं फुडें हे जे आयोजक आसतात, जे मोठे मोठे पार्टींचे आयोजन करतात, जर तांकां जर अशें कितें जर आयोजन करपाचें आसा जाल्यार तेंच्यांनी मातशी काळजी घेवची की तेंचे जे अशें कितें आतशबाजी बी कितें आसा तेच्यान कितें अशें पर्यावरणाक कितें हार्म जावंक दिवंक फावना, अशें हांव तुमचे लागीं एक रिक्वेस्ट करता. आनी असले कार्य करतना मातशें प्लीज सांबाळून घेयात, कित्याक झाडां मेन म्हणजे आमकां ऑक्सिजन दिता. सो हांव एकदां म्हणटा, सेव ट्रीज, because जर आमी झाडां सेव केली जाल्यार आमकां ऑक्सिजन मेळटलो, जाल्यार दीस लांब ना आमी केन्ना अशेंच काबार जावपाक.
गवत सगळं सुकलेलां. आमी आमच्या परीन प्रयत्न करीत आसतो ह्या गवत सुकलेला गवत कापून त्या झाडांक वाटोवपाचो, पण कांय कारणाक लागून शक्य जालां ना सगळें काम कंप्लीट करपाक ह्या वर्सा. आनी ह्या दारू कामाच्या आतशबाजीक लागून, फायर वर्क्साक लागून ह्या वर्सा 31 डिसेंबर, 31 डिसेंबरच्या रातच्या 12 ह्या गवताक आग लागली. आग लागल्या बरोबर मी म्हाज्या घरा म्हाज्या फॅमिली बरोबर आसलो आनी रुद्रेश म्हामल जे खरोखरच संस्थेचे नुस्ते अध्यक्षच न्हू तर स्वता प्राणपणान थंयसर काम करतात, तेंचो म्हाका फोन येयलो की प्रसाद शहापूरकर सर हेंच्यांनी तांकां फोन केला की ह्या गवताक आग लागल्या आनी तो पूर्ण दोंगराक आग लागपाची शक्यता आसा, बेगींतले बेगीन येयात म्हणून. सो तेंच्यांनी म्हाका फोन केलो, मी लगेचच भायर सरले थंयसलो आनी हयसर पावलो. पावल्या बरोबर बगल्यान जाल्यार दोन थंयसर आग लागलेली आनी हातीन कांयच साधन नासल्यान आमचे व्हॉलंटियर्सय ते सगळेच जाण नसले, हजर नसले. तरी आसतना सुद्दां एक फॉरेनर थंयसर आसली ती आनी मी आमी दोगांयनी वरसून आग पालोवपाक स्टार्ट केली. इतक्यान बगल्यान जाल्यार सकयलसून आमचे रुद्रेश म्हामल, तेंच्या बरोबर प्रवीण म्हामल, आकार दाबाळे, प्रसाद शहापूरकर हे सुद्दां थंयसर काम करपाक आसले आनी तेंच्यांनी सुद्दां सकयलसून आग पालोवपाक स्टार्ट केली.
इवन आमचे लोकल MLA आसा, तेंच्यांनी ज्या टायमार इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचो सबस्टेशनाचो विशय जाल्लो, बरीच FIR मीत जाल्ली, त्या टायमार तेंच्यांनी आमकां आश्वासन दिल्लां की आमी झाडां मीत लायतलो. पूण मी आयज ठळकपणे सांगता की एकय झाड थंय लागलेला ना आनी कोणीच म्हणजे आमकां जी पाणी घालतलो, मेंटेनन्स करतलो, ती जी जाग्याचेर माती हाडून डंप केल्या ती माती काडटलो, जागा आसली तशी करून दितलो, हे गजाली स्वता आमच्या गांवांतल्या लोकांनी, आमच्या जबाबदार नागरिकांनी, जे सो कॉल्ड इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आसा तेंच्यांनी दिल्ली आश्वासनां. पूण आयज जवळपास त्या विशयाक 2 वर्सां जालीं, पूण आजून थंय काय एकय मनीस तेतूंतलो पावोंक ना. म्हाजी as a Rudresh Mhamal, as त्या गांवचो एक रहिवासी म्हणून सरळ ठामपणे एक असो ओपिनियन आसा की आमचे जे पंच आसात, सरपंच आसात गांवचे ऑर मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीचो MLA आसा, तेंच्यांनी क्लियर कट शब्दांनी सांगपाची की हे जे भुरगे झाडां लायतात हो वायट उपक्रम आसा किंवा बरो उपक्रम आसा आनी आमकां तो फुडें कंटिन्यू केल्लो जावं की बंद केल्लो जावं. कित्याक ही जी मायंड गेम आसा, मध्यस्थी आसा बघा, कोण कांयच करिना, तेतून भुरग्यांची जी बरी स्पिरीट आसा, जी उमेद आसा, ती खंय तरी ढवळ्ळी वयता. मदींशी एका आमच्याच एका हेणी समन्स धाडले, झाडां लायतो म्हणून 18 समन्स आसले. 2 मे 2024 तेचो निकाल येयलो आनी तेची 18 एलिगेशनां भायर पडली. म्हणजे झाडां लावप, पाणी जिरवप ही गजाल खरीच बरी आसा की वायट आसा, ही गांवांतले प्रत्येक नागरिकान, इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हांनी आयज ठळकपणे ह्या विशयाचेर बोलपाक, कोणी पळवाट काडपाची आनी कोणी लिपपाचो न्हू ह्या विशया पासून.
जी आमी मेहनत 7 वर्सां केल्ली, भुरगे पयस पयसच्यान येताले झाडां लावपाक, उदीक घालपाक, भुरग्यांनी खूब मेहनत केल्ली, पूण त्या राती लोकांच्या निश्काळजी खातीर सगळीं आमची झाडां जळोवन गेली. आतां लोकांक तें आतां कळचें ना, पूण भविश्यान जेन्ना पर्यावरणाची गरज पडटली तेन्ना लोकांक कळटलें की झाडां कितली आमकां म्हत्वाची आसा ती.
तुमकां खबरच आसतलें, एक झाड वाडोवपाक कितके तरी म्हयने, वर्सां लागतात, पूण लोकांक तेंची किंमत ना. वर्सां पयलीं थंयसर कितेंच नासलें आनी आतां तुमी पळोवंक गेल्यार थंयसर खूब झाडां बी व्हडलीं आहली, पशु पक्षी बी थंयसर भोंवताले, पूण आतां ते आग लागल्या कारणान कितें ना, तुमकां कितें दिसपाक ना. आतां हेंचे तुमकां परिणाम दिसचे ना, पूण मागीर झाडां कमी जातली तेन्ना कळटलें तुमकां. कितलें जालें तरी आमकां आमच्याच पर्यावरणाची काळजी घेवंक जाय, इतलेंच हांव तुमचे कडेन मागता.
तुमच्या लागीं एक निवेदन करता की गेल्या 31 तारखेक जुनसवाड्या मांद्रे हांगा जो गव्हर्मेंट प्रॉपर्टीचो जो एक भलो मोठो दोंगर आसलो, त्या दोंगराचेर जी आमी पर्यावरण प्रेमींनी जवळ जवळ 6 ते 7 हजार झाडां लायलेलीं आसा, ह्या झाडांक रातच्या 11:30च्या दरम्यान एक आग लागपाचो प्रकार जालो आनी हे आगीन तुमकां फाटल्यान दिसता अक्षरशा हो अख्खो दोंगर जळोवन हजारो झाडां जळोवन गेली आनी एक पर्यावरणाची हानी जाली. तुमकां सगळ्यांक सांगूंक सोदता की ह्या दोंगराच्या जे सायडीक जितले एरिया आनी जी प्रॉपर्टी आसा ती प्रॉपर्टी आयज आमच्या लोकांनी भायल्या लोकांक विकलेली आसा आनी जे आमचे TCP department आसा हे डिपार्टमेंटाच्या थ्रू ही प्रॉपर्टी काही भाग सेटलमेंट जाल्लेले आसा आनी ही जावपाची प्रोसेस चालू जाल्लेली आसा. सो ही एक सुरवात आसा विनाशाची, जी आमच्या मांद्रे जुनसवाड्याच्या दोंगराच्यान सुरू जाल्लेली आसा आनी ही सुरवात अक्षरशः अख्ख्या आमच्या मांद्रे गांवान पसरत आसा. आनी येता त्या काही वर्सान, 5 ते 10 वर्सान मांद्रे गांवचो एक सुद्दां दोंगर वाचचो ना. आनी TCP गव्हर्मेंटान एक तेंचें एक धैर्य आसा की तेंच्यांनी जितले आमचे दोंगर आसा जे परप्रांतीय भायल्या लोकांनी घेतलेले आसा ते सगळे दोंगर ते सेटल करतले आनी ह्या आमच्या मांद्रे गांवाची वाट लायतले. सो हांव गव्हर्मेंटाक एकूच रिक्वेस्ट करता, बाबानू आमचो गांव वाचवा, आमचे दोंगर वाचा आनी आमचे गोंय वाचा.
गेल्या रातीक 31 तारखेक रातचे 12 वरांचेर अचानक त्या पठाराचेर आग लागली आनी कित्येकशीं झाडां जळोन गेली. ती झाडां जळटा ते बघून पार्टी सगळी कडेन पार्टी चालू जाल्ले, तरी पूण आमचे ल्हान ल्हान भुरगे 10-15 वर्साचे भुरगे कशे जाता तशे झाडाचे पालो घेवन किंवा उदक घेवन थंयसर वचून ती आग पालोवपाचो प्रयत्न केलो. पूण बरीचशी झाडां जी खूब वर्सां आमी जगत आयिल्ले आसले तांकां आग लागली आनी ती झाडां मेल्लेली आसा. ह्या हेचेर पठाराचेर पयलीं सुद्दां अशी आग लागलेली आसा. ती आग कोण मुद्दामून कोणी लायिल्ली आसत किंवा ऑटोमॅटिकली लागता काय कळना, पूण अशें दिसता की मुद्दम कोण लायता ती आग आनी मुद्दम तो झाडां जळोवपाची प्रयत्न करता. आनी गेल्या फावटी सुद्दां इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचो एक थंय प्रोजेक्ट येयल्लो आसा, त्या प्रोजेक्टा मार्फत खुबशीं झाडां आमची मारली गेल्ली आनी ती जळयल्ली गेल्ली. इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान जो प्रोजेक्ट हेड आसा ज्या कंपनीक तो प्रोजेक्ट दिल्लो आसा तेंच्यांनी आमकां झाडां दिवन ती झाडां जगयता असो आमकां आश्वासन दिल्लेलें. ती आपूण येवन लायतले आनी तेंची कॅर घेतले आनी पयलीं जसो आसलो तशें तो पठार करून दितले अशें तेंच्यांनी आश्वासन दिल्लेलें. बट तेंच्याय कडसून कांय मागीर फॉलोअप जावंक ना ऑर तेंच्याय कडसून कांय इनिशिएटीव जावंक ना.
सध्या आम्ही जुनसवाडा मांद्रे समुद्र किनारी भागात या परिसरात आहोत आणि ही जमीन सरकारच्या लीजवर असल्यामुळे ही सरकारी जमीन आहे आणि एका बाजूने यंदा या ठिकाणी मांद्रे मतदारसंघासाठी खास वीज उपकेंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे आणि दुसऱ्या बाजूने फॉरेस्ट गार्डन सरकारने तयार केलेलं आहे आणि वरच्या बाजूची जी जमीन मोकळी होती त्या ठिकाणी मागच्या 10-15 वर्षापूर्वी धवरूख या पर्यावरण संस्थेने मांद्रे मतदारसंघातील काही पर्यावरण प्रेमी एकत्रित येऊन या ठिकाणी झाडे लावून या जागेला सुरक्षा देण्याबरोबरच पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना पर्यावरण राखून ठेवण्याचं काम या युवकांनी केलं होतं. परंतु काल ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात 31 डिसेंबरला मावळत्या वर्षाचं निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देश विदेशातील पर्यटक आले होते आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी फायरवर्कही करण्यात आलं. आणि हे फायरवर्क करत असतानाच एका फायरवर्कची आग या ठिकाणी जंगलाला लागली आणि यातील किमान 6000पेक्षा जास्त झाडे जळून गेलेले आहेत. काही स्थानिक युवकांनी ही घटना पाहिल्यानंतर तातडीने या ठिकाणी धाव घेतली. त्यामध्ये ॲडव्होकेट प्रसाद शहापूरकर, त्याचा मुलगा आपले तुषार गोवेकर असे अनेक पर्यावरणप्रेमी रात्री वेळेचं काळाचं बंधन न पाळता धाव घेऊन काही महिला युवतींनी ज्या ठिकाणी मिळेल ती भांडी घेत, पाणी मिळेल तर पाणी घेऊन या ठिकाणी डोंगर भाग रानावर धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु 6000पेक्षा जास्त झाडे जळून खाक झाली. काही काजूची झाडे जळून गेलेली आहे. अजूनही वन खात्याने ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेची गंभीर दखल न घेता ज्या पद्धतीने झाडे मोठ्या प्रयासाने धवरूक या संस्थेने लावली होती आणि पर्यावरण प्रेमींनी ही जागा सुरक्षतेच्या दृष्टीने एक नवी उभारी देण्याचं काम केलं होतं, परंतु त्याची दखल सरकारने घेतली नाही. आग लागली, आग लागली त्यावेळी अनेकांनी फोन अग्निशामन दलाला केले, परंतु बंबही त्यावेळेला पोचला नाही. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मध्यरात्री म्हणजे पहाटेच्या अगोदर हा जो प्रकार घडलेला आहे तो एक प्रकार निंदनीय असून या घटनेचा निषेध केलेला आहे. वर्तमानपत्रांनी, प्रसार माध्यमांनी आपापल्या पद्धतीने याचा प्रसार केला आणि सरकारने दखल घ्यावी याची मागणी केली, परंतु आज तिसरा दिवस असूनही आजपर्यंत या ठिकाणी कुठल्या वन खात्याचा अधिकारी कर्मचारी ढुंकूनही गेलेला नाही, पाहून गेलेला नाही. त्यामुळे अशी ज्या घटना वारंवार घडतात या ठिकाणी जो सरकारचा डोंगर आहे हा डोंगर कुठंतरी एका बिगर गोमंतकीय दिल्ली व्यावसायिकांचा लक्ष केंद्रित झालेला आणि ही झाडे आहेत त्यामुळे झाडांची त्यांना अडचणी येतात. डोंगर जर सपाट असता तर सरकार कुठल्या कुठे कायदे करून कुणाच्या घशात घालण्याचा प्रयत्न आणि या जमिनीवर मोठ्या प्रमाणात दिल्ली व्यावसायिकांचे लक्ष केंद्रित झालेले आहे. आज जर आपण सगळीकडे बघितलं तर डोंगर माळराने नष्ट होत असताना दिसत आहे. अनेक ठिकाणी डोंगर कापणी सुरू आहे, डोंगर सपाटीकरण चालू आहे आणि हे काम केवळ बिगर गोमंतकीय करत असताना दिसत आहे. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा ज्या घटना वारंवार घडतात त्यावर लक्ष केंद्रित करून अशा घटनांचा सरकारने दखल घेत असताना ज्या पद्धतीने पर्यावरण प्रेमीने या डोंगर माळरानावर झाडे लावून अहोरात्र मेहनत घेतली, उन्हाळ्यात पाण्याची कमतरता असताना या ठिकाणी पाण्याच्या सोयी केलेल्या आहे, याची दखल सरकार कधी घेणार असा सवाल उपस्थित आहे. ही जमीन सरकारची असली तरी हा डोंगर राखून ठेवण्यासाठी पर्यावरण प्रेमींनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत. सरकारने याची दखल घ्यावी आणि हा डोंगर जास्तीत जास्त सुरक्षतेच्या नजरेतून महत्त्वाचा ठरत असताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडे लावून हा किनारा सुंदर दिसण्यासाठी या डोंगराचंही तेवढंच महत्त्व आहे हे लक्षात ठेवावं अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.